Ambarnath नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांच्या प्रचार मोहिमेला अंबरनाथ पश्चिम भागात उत्साहवर्धक प्रतिसाद मिळाला. भेंडीपाडा परिसरात पूनम जाधव यांच्या नेतृत्वाखाली भव्य शक्तीप्रदर्शन करत प्रभावी प्रचार फेरी काढण्यात आली. ढोल ताशांच्या निनादात आणि घोषणाबाजीच्या तालावर संपूर्ण परिसर उत्साहात न्हाऊन निघालं. दिवसभराच्या प्रचारानंतर संध्याकाळी शास्त्रीनगर हाऊसिंग बोर्ड रेशन ऑफिसच्या मागील बाजूस अनिल गायकवाड यांच्या भाजप कार्यालयाचे भव्य उद्घाटन संपन्न झालं. या कार्यक्रमात श्रद्धा प्रणय जाधव आणि तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांच्या प्रचाराची जोशात धगधगती सुरुवात करण्यात आली आहे. यानंतर शिवगंगा नगर येथे सुजाता भोईर यांच्या नेतृत्वाखाली आणखी एक प्रभावी प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी नागरिकांशी थेट डोअर टू डोअर संवाद साधला. तेजश्रीताई यांनी सांगितले की, अंबरनाथचा सर्वांगीण विकास, सुशासन आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचे ध्येय आहे. तसेच आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही अधिक बळकट करण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना सांगितले. हिशोब होणार भ्रष्टाचाराचा, विजय होणार तेजश्रीताईचा या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या संपूर्ण दौऱ्यात भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरभर तेजश्रीताईच्या प्रचार दौऱ्याची जोरदार चर्चा असून निवडणुकीची रंगत अधिकच वाढल्याचे चित्र दिसतंय.